नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या गावाकडचा लाडका. तुमच्यासाठी स्पेशल आज व्हिडिओ शेअर करतोय की अ, दोन महिन्याच्या खाली मी अ, shirdi sai इथं गेलो, दर्शनासाठी गेलो होतो. तिथलं दर्शन घेतलं. म्हणलं की आज अ, चला तुमच्यासाठी अ, साईबाबा प्रति साई अ, पुण्यामध्ये असलेला चला आज दर्शन घेऊया. पण निघालो आज जस्ट आता. अ, जाता जाता तुम्हाला म्हणलं की आज इन्फॉर्म करावं, तुम्हाला सांगावं की अ, कारण माझे मित्र आहेत ना सर्वजण, म्हणलं की चला आपले फॉलोअर्सला पण सांगण्यात येते की की शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे. चला आपण कुठं चाललो, युनिक काय आहे नवीन ते दाखवा, कारण की प्रत्येकाला माहिती नाही ना अं, की कुठं काय आहे काय नाही. मला पहिले काय मला म- मला पण काही जास्त माहिती नव्हतं. आता म्हणजे जसं हळूहळू मला जसं माहिती झालं तसं मी तुम्हाला शेअर करत चाललोय. तर तुम्ही पण जाऊन दर्शन घ्या. मी चाललोय तिथे गेल्याच्या नंतर तिथला व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करणारच आहे. पण चला आता आज सुरुवात करतोय. चला बाय बाय, भेटू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, निघालो आता आपण दर्शनासाठी. अं, वाटत जे पण तुम्हाला दिसेल ते पण मी तुम्हाला शेअर करत जाईल. चालेल, आपण अं, हे आहे आहे अं, खूप सारे दर्शन जे सी बी आहेत मित्रांनो, बघू शकता. मग कशाला गेला म्हणजे मित्रांनो, ह्या ठिकाणी पण मला याची भरपूर सारे जे सी बी रेडी आहेत ना मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आता पोहोचलो आपण निघोजेमध्ये. आता निघोजे राईट टर्न घेऊ. राईट टर्न घेऊन चाललोय आपण. जस्ट पुढे ला सिग्मा चौक लागेल. सिग्मा चौकामध्ये आम्ही जस्ट पोहोचणार. आणि आता मॅडम वगैरे ब्रेक मारावं लागला. राईट आता हा चालला रस्ता हा सिग्मा चौक, सिग्मा चौकाकडे निघाला. त्या या जाताच्या वाटेमध्ये अं, चांगली क- दोन कंपनी जे नामांकित कंपनी आहेत, ते कंपनी म्हणजे आपल्या राईट साईडला असलेली कंपनी ते स्कोडा कंपनी आहे. त्याचं गेट गेट नाही, कंपाऊंड साईड आहे. गेट आपल्या समोर लागतो. मित्रांनो, आता हा अं, आपल्या सिग्मा चौकाच्या थोडा अलीकडे आता आपण लेफ्ट टर्न घेणार आहे. तो लेफ्ट टर्न चालला सरळ एच पी चौकाकडे. एच पी चौक, त्यानंतर महिंद्रा जे नामांकन कंपनी आहे त्या साईडला चालले जस्ट सिग्मा चौकाकडे.
मित्रांनो, आता जस्ट आपण पोहोचलोय सिग्मा चौक. समोर दिसतोय हा सिग्मा चौक. सिग्मा चौकात आपण चाललो लेफ्ट टर्न घेऊन. लेफ्ट टर्न हा हा सरळ गेल्याच्या नंतर हा जातो पुढे महिंद्रा कंपनीकडे. महिंद्रा कंपनी पासून पुढे नि हा गेला निगडी रस्ता गेला आहे. तिथून आता आपण चाललो लेफ्ट टर्न, म्हणजे आपण चाललो एच पी चौकाकडे. सांगितले का? तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही एच पी चौकाकडे. एच पी चौकाकडे आता भरपूर धुळा आहे, भरपूर रस्त्याचं पण भरपूर खराब झालेला आहे. M I D C area असल्यामुळे रस्त्याचं काही तेवढं लक्ष पण कुणी करत नाही. बघू शकता तुम्ही. रविवारची पण भरपूर गर्दी आहे बाबा. एम I D C मध्ये रोडची पण खूप खराब अवस्था झालेली आहे मित्रांनो. कारण की सरकारचं लक्ष नाही आहे जास्तीत जास्त याच्या कामामध्ये त्यांनी. मित्रांनो, आता जस्ट आपण पोहोचलो एच पी चौकाच्या जवळ आले. हे बघा, एच पी चौकाचे मोठे मोठे टँक दिसतात का तुम्हाला? तर मित्रांनो, आता जस्ट आलोय आपण एच पी चौकामध्ये. एच पी चौकाचा नजारा बघू शकता तुम्ही. एम I D C मध्ये हा एच पी चौक खूप महत्वाचा M I D C area. हे बघा, एच पी चौकात दिसत ना मित्रांनो, हा एच पी चौक. एच पी चौकातून आपण आता चाललोय आता लेफ्ट टर्न घेऊन. लेफ्ट टर्न हा चालू सरळ तळे तळेगाव ढाबा गेला. जाते वेळेस तुम्हाला हा युनिक आणखी काय दाखवतो माहिती आहे मित्रांनो. हा फेमस असणारा फाईव्ह स्टार हॉटेल म्हणजे कोर्ट हॉटेल. कोर्ट हॉटेल तुम्हाला बघू शकता. आपण चालू त्या कोर्ट हॉटेलचं फाईव्ह स्टार हॉटेल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा. आणि हे हे सलमान खानच्या कुणाच्या भावाचं आहे, कुणाचं तरी हॉटेल आहे मित्रांनो. एकदम फाईव्ह स्टार हॉटेल तुम्ही बघू शकता, कोर्ट हॉटेल.
मित्रांनो, आता जस्ट आपण अं, पोहोचलो आहे अं, उतारीला. उतारी म्हणजे उतार जे आहे जे खालून गाव आहे, छोटंसं गाव आहे एम I D सीमध्ये गाव आहे, छोटंसं गाव. आता आपण जस्ट आलो. म्हणजे डोंगर डोंगराच्या किनाऱ्यावर बसलेला छोटंसं गाव एम I D C. आजूबाजूला डोंगर पण पाहू शकता. तो खूप मोठा वरचा जो डोंगर दिसतो ना मित्रांनो, तो अं, आता पोहोचलो मित्रांनो आपण खालुंब्रे गावामध्ये. खालुंब्रे गावात आता पोहोचल्याच्या नंतर चला म्हटलं की इथला सगळ्यात फेमस असलेला कोकाटे वडापाव. चला म्हटलं की कोकाटे वडापाव खाऊन घेऊ आज. तर आता कोकाटे वडापावच्या जवळ आलो आता जस्ट आपण. आता तुम्हाला दाखवतो कोकाटे वडापाव, जो फेमस कोकाटे वडापाव आहे ना मित्रांनो, तिथं पु- पुण्यामध्ये म्हणजे चाकण एम I D सीमध्ये असलेला फेमस वडापाव म्हणजे कोकाटे वडापाव. तर बघू शकता तुम्हाला कोकाटे वडापावची आपण शाखा तिथं आलेला आहे. तर मित्रांनो, हा फेमस असलेला कोकाटे वडापाव बघू शकता तुम्ही, खूप गर्दी पण आहे इथं. बस मित्रांनो, वडापाव खूप छान आहे. कोकाटे वडापाव हा अं, वडापाव मस्त एक नंबर आहे मित्रांनो, खाऊन बघू शकता.
हं? हं, हं.
टेस्टसाठी एक नंबर आहे मित्रांनो. ते वडापाव एक नंबर, एक छान नंबर एक क्वालिटीचा होता, ते पण खाल्लो. आता निघालो आता पुढच्या व्ह्यूसाठी निघालो, आता पुढच्या वाट- वाटचालीसाठी निघालो. तर मग मित्रांनो, चला म्हणलं आपल्या बी गाडीमध्ये थोडंसं पेट्रोल टाकावं. आता आणि निघालो, आता चल चल रस्त्यामध्ये पेट्रोल पंप लागला, चला चला म्हणलं की पेट्रोल थोडं टाकून घ्यावं गाडीमध्ये. सांगितलं का?
Received two hundred Twenty rupees on Paytm. Received one hundred fifty.
मित्रांनो, आता पेट्रोल टाकलं आपण. आता पेट्रोल टाकून आता निघालो आता जस्ट आता तळेगाव साईडला. तळेगाव जाते वेळेस वाटत आपल्याला तुकोबारायांचा जो डोंगर आहे, डोंगरावरचा व्हिडिओ आपण नेक्स्ट सध्या आपण चाललोय साई मित्रांनो, आता हा बघा, हा तुकोबारायाचा भंडारा डोंगर जो म्हणतो ना, तो तो भंड भंडारा डोंगर तुमच्या समोर दिसत आहे. आपण आता भंडारा डोंगरच्या जवळून जात आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भंडारा डोंगरावरती पण जाणार आहे, तिथला पण व्हिडिओ आपण काढणार आहे, ते पण तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता दिसतोय ना तुम्हाला व्हिडिओ, डोंगर डोंगरावरती बांधकाम चालू आहे मित्रांनो. डोंगराला जाणार रस्ता हा भंडारा डोंगरचा खाली आपण पायथ्याशी चाललोय आपण मित्रांनो, इथून चाललोय आपण मित्रांनो. बघू शकता तुम्ही भंडारा डोंगराचा रस्ता. भंडारा डोंगरच्या पायथ्याशी असलेली झाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, भंडारा डोंगरचा पायथ्याशी असलेली कसं वाटतं मारून तुमच्या नजरेस दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पण व्हिडिओ व्हिडिओ बघावं कसं दाखवतो मित्रांनो. चांगलं वाटतं व्हिडिओ तुम्ही चांगलं शूट करतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला आता थोड्या अंतरावर आपल्याला वाटत
One
चला चला चला. हे आहे इंद्रायणी नदी मित्रांनो, जे पुण्यामध्ये प्रसिद्ध असलेली नदी मित्रांनो आहे इंद्रायणी नदी, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्या बाजूला हा जुना पूल आहे इंद्रायणी नदीचा, हा बघू शकता नदी तुम्हाला भरपूर नदीला भरपूरसे पाणी आलेलं आहे मित्रांनो. बघू शकता नदी किती वाहती आहे मित्रांनो. खाली लोक मच्छीमारी पण करते मित्रांनो. हे बघा नदीला असं पाणी आहे ना भरपूर मित्रांनो, पाणी भरपूर पाणी पाणी चाललं बघू शकता मित्रांनो. तळेगाव दाभाडे साईडला आपण तळेगाव. तर मित्रांनो आपल्या समोर एक जे हत्ती दिसत आहे मित्रांनो, हत्ती म्हणजे फोर सीटर मित्रांनो. जसं भाग्यश्री भाग्यश्री जसं व्हिडिओ मध्ये आपण ना हत्ती, ते आपल्या समोर दिसत आहे मित्रांनो. आपण पोहोचलो तळेगाव या ठिकाणी. तळेगाव आहे मित्रांनो. तळेगाव मधून आता जो हा राईट टाइम राईट जो टर्न आहे ना, हा गेला रेल्वे स्टेशन. मित्रांनो मुंबई हायवे हायवे लागलेला आहे. हायवे आपण जातो आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, राईट टर्नला मुंबई हायवे, ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. पावसाचं पण आज पाऊस पण येत आहे, आपल्याला साईडला आता लागलेला आहे आपल्या इथं मुंबई हायवे लागलेला आहे. मुंबई हायवे आपला लेफ्ट टर्न घेणार आहे, राईट टर्नला मुंबई जाणारा रस्ता आहे. दाखव दाखव बस. तर मित्रांनो आता आपण लेफ्ट टर्न घेतलो, तर लेफ्ट टर्न घेऊन आपण निघालो आता परत शिर्डी. हा रस्ता चालला आहे, हा रस्ता पुण्यामध्ये आणि अलीकडेच आपला साई मंदिर आहे, एक दहा किलोमीटर मंदिर आहे. आपण चाललो पुण्याच्या दिशेनं आणि हा जो रस्ता ना आपल्या राईट साईडला जो रस्ता जो चाललाय तो आहे मुंबई हायवेचा. तर मित्रांनो आता लागलो आता हायवेवरती. हायवेवरती काही आपल्याला व्हिडिओ शूट करता जास्ती जमणार नाही. आता आपण नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो की श्री शिर्डीचा प्रति साई मंदिर कसं आहे तो पुण्यामधला, तो दाखवतो मित्रांनो तिथं तुम्हाला मी. तोपर्यंत वेट करा. Bye bye.